प्रयोगातील काही विनोदी प्रसंग करून दाखवणार आहे. या एकपात्री प्रयोगात डॉक्टर लक्ष्मण देशपांडे यांनी 52 वेगवेगळ्या लोकांचा आवाज काढला होता. तर ही गोष्ट अशी. मराठवाड्यातील एक श्रीमंत शेतकरी बाप्पा, त्याचा एकुलता एक मुलगा काशीनाथ. तो खूप हुशार. तो कॉलेजच्या शिक्षणासाठी लंडनला जातो आणि एका सुंदर इंग्रज मुलीच्या प्रेमात पडतो. मग लग्न लंडनला करायचं ठरतं. बायकांची घरात कामाची गडबड सुरू होते. अगं सुमी, पण जाणार आहे की लंडनला का फलटणला विमानात बसून? ते ऐकल्यापासून माझ्या छातीत नुसतं धड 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 धड. कसं होईल काय, कसं होईल काय, लांबचा पल्ला. हो, तुझ्या छातीत धडधड, माझ्या छातीत नुसतं नाक लक, नाक लक, नाक लक. अगं, हिच्या छातीत धडधडलंय, तुझ्या छातीत लक लक लक. माझ्या छातीत नुसतं चम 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 चम. अगं बोलू नका गं, काम करा पटापट.
हसू नका की, बघ की जरा.
वंस.
वंस.
ओन्स वंस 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 वंस. गेली ना?
हा, गेली. त्याला हात लावत नाही, कामच करत नाही.
पण सांगतं कोणाला, सांगतं कोणाला? मोठ्या घरची आहे ना ननंद पुन्हा.
आनंद पुन्हा.
नुसतं ह्या खोलीतून त्या खोलीत गुरगुर गुरगुर हिंडते आणि बा असं भासवती की कामाचे डोंगर उचलायला लागले. मर मर आम्ही मरायचं आणि शिवायचं घरी घेऊन जाते. आता परवाच्या दिवशी सत्यनारायण झाला. सत्यनारायण, सत्यनारायण ग. अगं झालं का नाही आता होय तर म्हणायचं, नाही तर म्हण.
होय तर मग, नाही तर मग.
परवाच्या दिवशी सत्यनारायण झाला. सगळीकडे गावात सांगत सुटली, माझ्यामुळे सत्यनारायण झाला, माझ्यामुळे सत्यनारायण झाला, माझ्यामुळे सत्यनारायण, माझ्यामुळे सत्यनारायण झाला. हिच्यामुळे सत्यनारायण वरून राजा घेऊन खाली आला. काही चांगलं झालं माझ्यामुळे झालं, चांगलं झालं माझ्यामुळे झालं, चांगलं झालं माझ्यामुळे झालं. अगं काय, आता यंदाच्या वर्षी पाऊस भरपूर पडला. शेतात हरभरा टरारून वर आला. सगळीकडे गावात बोंबलत सुटली, माझ्यामुळे हरभरा टरारून वर, माझ्यामुळे हरभरा टरारून वर, माझ्यामुळे हरभरा टरारून वर, हिच्यामुळे हरभरा टरारून वर. हरभरी मेली.
प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास झाले. ही सगळ्यांच्या कड्या वाजवून वाजवून सांगत होती, माझ्यामुळं प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास, माझ्यामुळं प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास, माझ्यामुळं प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास, हिच्यामुळं प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास. धनी बाई कशाचं श्रेय घेईल आणि कशाचं नाही काय सांगता येत नाही. सुलू वंसाला लेकरं झालं.
माझ्यामुळे.
माझ्यामुळं सुलू वंसाला. अगं काय हे असं करत करत तो दिवस उजाडला ज्या दिवशी ते सगळं वर्हाड विमानात बसायला विमानतळावर पोहोचलं. विमानाच्या पायऱ्या चढताना एक लहान पोट्ट, आत्या ग, आत्या ग, आत्या ग, ओ ग माझा रागू, माझा काजू, माझा बदाम, बोल रे आत्या, आपण या विमानात बसलो आणि हे आकाशातून बटकन खाली पडलं तर? चिकदंब चिकदंब बोलला का माझा सोन्या, माझा काजू, माझा बदाम. या पोट्ट्याला घेऊन जायचं म्हणलं ना की माझ्या ते धसच येते. परवाच्या दिवशी घरी कोण नव्हतं म्हणून त्या समोरच्या हळदी कुंकवाला ह्याला घेऊन गेले. 5-50 बायका जमल्या होत्या. तर हे पोट्ट सगळ्यांच्या मांडीवर बसून बसून म्हणायला लागलं, काकू तुमच्या कपाळाचं कुंकू पुसल्यावर कसं दिसते बघूया,
कुंकू पुसल्यावर कसं दिसतंय बघूया.
काकू तुमच्या कपाळाचं कुंकू पुसल्यावर कसं दिसते बघूया. अभद्र मेलं, निवळ मेलं, बापावर गेलं. चला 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 चला.
निव्वळ मेलो. चला चला.
धन्यवाद.